हळूच रे. Good morning. लिओच्या दिवसाची सुरुवात झाली बरं का एकंदरीत. लिओ किती पळतोस, लागन पायाला लागलंय. तेच ना, पायांना पळताना त्याला ना लिमिटच नाही, असला डेंजर पळतोय. हळूच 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 बाळा हळूच. काय स्पीड आहे, काय स्पीड आहे. हम्म, बुबू आहे तिथं, बुबू बुबू. चाललाय चाललाय, गेला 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 गेला. लोटू का दमतो. बापरे लिओ गेला, चल गेला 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 रे. तेच ना, किती दम लागलाय बघ ना, साधं पळतोय का तो, किती डेंजर पळतोय. चल बाळा जेवण करायला चल, शांत बस बरं पाच मिनटं तू, मग जेवण करायला चल. लिओच्या अंगणातले गुलाब हे बघा, अपराजिता, खूप फुलं आलेत आज. हे बघा पिंक, किती छान दिसतंय. ही आमची जास्वंदी बाहेरून खूप आहेत, खूप मोठे झाड आहेत. किती छान कलर आहे.
सगळे लोक नेते नाही का लिओ आपले दोन फुलं, हा ना? हँगिंग पॉटमध्ये आलेत फुलं. येलो कुंडीत आलंय ऑरेंज फूल. मी चेअरवर उभं राहिलेली हो, माझे पाय चाटीतोय खाली. अरे माठिया. ही दुसरी येलो, किती छान वाटते. वा, गुरं आले. गप गप गेले. लिओच्या रानात पाणी साचलं. लिओ बसा खाली. Good boy and good boy. जरा बिस्किट. बसा खाली, बसा खाली, बसा. ये गुड बॉय लिओ, वजन तुझं खूप आहे, उतर खाली. या गुड बॉय. खाली बसा, खाली बसा, बसा खाली, बस खाली बस. काय पाऊस येतोय थोडा थोडा. काय आहे, काय आहे?
काय दिसलं? बसा बसा, खाली बसा, खाली बसा, बसा, झोपा. Hello, good boy. Biscuit जरा ग माझा Leo किती हुशार आहे, सगळ्या कमांड लक्षात आहेत. इकडं बघ, इकडं बघ Leo. Good night, good night म्हण चल सगळ्यांना. Good night, sweet dreams.